माजी नगरसेवक अनंत जाधव यांच्या प्रयत्नातून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून मराठा वस्ती अंतर्गत ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या सुमारे 1 कोटी रुपये कामाचा शुभारंभ करण्यात आला.
माजी नगरसेवक अनंत जाधव यांच्या प्रयत्नातून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून मराठा वस्ती अंतर्गत ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या 1 कोटी कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, राजकुमार पाटील आणि माजी नगरसेवक अनंत जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी भाजपची वचनपूर्ती आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना रक्षाबंधन सणानिमित्त मराठा वस्ती इथं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. प्रारंभी ज्येष्ठ महिलांच्या हस्ते राखी बांधून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक भाजपचे उपाध्यक्ष अनंत जाधव यांनी केलं.
मला आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या भागातले 780 महिलांचे फॉर्म भरले. त्यातले बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर कालपर्यंत पैसे जमा होत आहेत. ज्यांचे आधार कार्ड फक्त लिंक नाही त्यांचे अजून जमा झाले, पण ज्यांनी ज्यांनी आमच्या ऑफिसला फॉर्म भरले त्या शेवटच्या भगिनीच्या खात्यावर पैसे जमा होईपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहे. मला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण रक्षाबंधन कार्यक्रम घेतोय. मागच्या वर्षी आपण स्वनिधी या योजनेतून प्रत्येक लाभार्थी आपल्या भगिनीला 10,000 रुपये मागच्या वर्षी दिले होते. या वर्षी आपण 20,000चं करणार होतो, पण एक महिन्याचा कालावधी त्याला कमी आहे. पुढच्या महिन्यात अशाच पद्धतीनं जसं मागच्या वर्षी आपण 10,000चं स्वनिधीचं कर्ज दिलं, तसं पुढच्या महिन्यात प्रत्येक भगिनीला 20,000 रुपये या ठिकाणी देणार आहोत.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कालच मी एक मुलाखत ऐकत होतो, एका भगिनीच्या खात्यावरती 3,000 रुपये आले होते आणि नेता तिच्या डोळ्यामध्ये जे अश्रू होते मला मनाला खूप एकदम लागून गेलं की एखादी आपल्यासारखं मोठ्या माणसांना 1,500 2,000 रुपये खूप लहान वाटत जरी असले तरी त्या भगिनीसाठी ते 1,500 काय होते. ती बहीण सांगत होती की मी 1000-1000 रुपयाचे 2 घरं भांडी धुणी करायला 2 घरात जाते तेव्हा मला 2,000 रुपये मिळतात आणि मला मुख्यमंत्र्यांनी घरात बसून एवढी मोठी रक्कम जर महिन्याला देण्याचा जो शब्द दिला आणि शब्द दिला नाही तर तो खऱ्या अर्थानं पाळून दाखवला. त्यामुळं ह्या सरकारमध्ये जे आमचे जे एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, हे बोलतात ते करून दाखवतात, हे आजवर आपल्याला दिसलेलं आहे.
काँग्रेसने याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध केला.
हे व्यासपीठ नाही, पण ही सांगायची वेळ आहे की याला काँग्रेसने कशा पद्धतीने विरोध केला. पहिल्यांदा सांगितलं की या योजनेसाठी तुमच्याकडे निधी उपलब्ध नाही. सभागृहात ज्यावेळेस योजना आली, मालक सुद्धा सभागृहात उपस्थित होते, त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की 46,000 कोटी रुपये आम्ही आमच्या बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये जाण्यासाठी आम्ही तरतूद केली. हे झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे पैसे जमा होणार नाहीत. ह्याच्या सगळ्यात नालायकपणा केला म्हणजे ज्या काही काँग्रेसने फॉर्म भरले पण ते फॉर्म तिथं सबमिट केले नाही, काही फॉर्मवर चुकीची माहिती भरली. म्हणजे तुम्ही कुठल्या थराला जाऊन एखाद्याला मदत मिळू नये यासाठी वागता. एवढं करून थांबले नाहीत तर शेवटी कोर्टात गेले आणि कोर्टाने त्यांना फटकारलं. कोर्टात सरकारने सांगितलं की या योजनेसाठी जेवढे पैसे लागतील त्या सगळ्या पैशाची तरतूद आम्ही केली.
आनंदचं मी खरंच त्याचंच आभार मानतो, कारण या भागातून पाऊस जेव्हा जेव्हा येतं तेव्हा घरात पाणी घुसतंय. त्यामुळं आपल्या सगळ्याला फार मोठ्या प्रमाणात त्या मराठा वस्तीमधल्या सगळ्या लोकांना, नागरिकांना त्रास होतो. पण आनंदने सांगितलं की आता ड्रेनेज लाईन केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, तुम्ही काही करून तिथं निधी द्यावं. आपण यावेळेला निधी दिलेला आहे आणि आजच्या या पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्यासाठी त्यांनी अजून 1 कोटी रुपयाची निधीची मागणी केलेली आहे. तुम्हाला सगळ्याला सांगतो की मध्यंतरी येऊन त्याचं एस्टिमेट तयार केलेलं आहे. ते एस्टिमेट लवकरात लवकर मंजूर होईल. पुढच्या आपण रक्षाबंधनच्या आत ते काम होईल. म्हणजे असं होऊ नये की पुढच्या रक्षाबंधनच्या वेळी आपल्याला सुरुवात व्हायचं नको, पण त्याच्या अगोदर काम करून घेऊ, असं मी आनंदला मी शब्द देतो.
रक्षाबंधन सणानिमित्त शेकडो बहिणींनी अनंत जाधव यांना राख्या बांधल्या. या कार्यक्रमासाठी सचिन साळुंखे, दशरथ भोसले, दिनेश फुटाणे, माऊली माने, युवराज सुरवसे, सचिन बुरांडे, बंटी हिंगमिरे, शुभम हुच्चे, रमेश रोहिटे, आकाश शिरसाट, प्रकाश ताकभाते, गणेश शिंदे आदींनी परिश्रम घेतले.